लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री. 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. HPV vaccination, cervical cancer प्रतिबंधक लसीकरण अभियान राबविण्याच्या कार्यक्रमाला झाली सुरुवात. प्राध्यापक सुधीर पाठक यांनी केले संबोधन. बापूरावजी बुटले कला, नारायणराव भट वाणिज्य व बापूसाहेब पाटील विज्ञान महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी HPV व्हायरसमुळे कार्विकल कॅन्सरला रोखण्यासाठी व्हॅक्सिनेशन अभियान राबविण्यात येत आहे. या संदर्भात जनजागृती करण्याकरिता कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन प्राध्यापक सुधीर पाठक यांनी विस्तृत माहिती दिली. स्वर्गीय अनिल विठ्ठलराव पाटील स्मृतीला उजाळा मिळावा म्हणून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी, शहरातील गणमान्य नागरिक उपस्थित होते. अब्दुल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.